हेलो गाइस, तो welcome to my channel में Shirish Vasave दोस्तों. तो आज मोलगी में बैंक ऑफ महाराष्ट्र है, यहाँ पे आमश्या पाडवी आए हैं दोस्तों. तो लोगों को बहुत सी परेशानी हो रही है, तो उसके लिए मतलब यहाँ का जो हालात है वो जानने के लिए आई हैं दोस्तों. तो अभी आमश्या पाडवी अंदर गए हैं दोस्तों, तो बने रहना यहाँ पर. तो दोस्तों थोड़ी देर में आमश्या पाडवी बैंक ऑफ महाराष्ट्र के अंदर से निकलेंगे, तो देखते हैं क्या बोलते हैं. का देखा है तुम कोडला गाव? तुम कोडला गावा? तुम कोडला गावा? बेडाकोंड. तुम कोडली जाग रे बाई? हाँ, बेजरगाव. तुम का का खालम है के कोडना गाव? जुगड
ना हा जदे हसवाय पण निस्ता ही बेगरी है ताका की कोनरा हा जदे कहा फुके तोर हे पायदा ना पिने दावा तो
हा जो हसवा हमें गजरी गजरी घामोली गया
बे के ता बेन मोहिना के ता जाता के वची अध्याय में अध्याय में कथा में की कोई नहीं त चीज ना दी आमा काई नहीं ठिकाना ना दिन ताकि की है कि खात को या के ना खबर दाम का नवीन नवीन गाठी ना नी लागे देता तो पोई दे ना सौ रुपया पाँच रुपया ते आप को इतना मोकला दिबले को दी को तापी देता मोकला तो ताने दामु ए
चार पाच मोल परिसरातील एक शाखा असल्याने इथं लोक आहेत तर खूप दुरून दुरून येतात. तर इथून तर जे चिमलखेडी म्हणजे नर्मदा नदीच्या काठावरनं लोक इथं येतात. तर आपण बघू शकता इथं मध्ये जायला सुद्धा रस्ता नाही. लोकांना इथं खूपच त्रास होतोय. तर आपण लोकांची जी प्रतिक्रिया आहे ती पण आपण जाणून घेतली. बघूया आमश्या पाडवी साहेब मध्ये गेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय असते ती पण आपण जाणून घेऊया. किती वेळ उभला आहे?
હવે वेगळ्या होय.
आठ वाजता
आठ वाजता नऊ वाजता
किती वेळ आहे?
आठ वाजता.
हे लाईन होय तो
तोयो होय तोयो बोलत होय आय तो महुदा गोई पाची रिटर्न इटल्लू जातो पण मरोंदा के तू देखत.
बरोबर आहे. कोडला कोडला काम आहे तुम्ही? तरी लोकांना इथं खूपच त्रास आहे. तर इथं लोक आहेत के वाय सी करण्यासाठी तीन चारदा पण फिरून गेलेले आहेत, तरी त्यांची के वाय सी आतापर्यंत झालेली नाही.
कुठला गाव तुम्हा?
अघाणी.
अघाई जास्ती दूर होईना दिलं तेव ना.
औ.
बरोबर. बेनू बरे तुम्हास के?
ओ बेनु बिन.
हो भी ना तुम्हारी कोडाई हो माहिती कोई है?
कोई. एहे तो तो कोयरा बाकू.
नहीं के नंबर लागाडी हो.
काय ना लागे अभी.
हो वे.
केवायसी का जाई ना?
केवायसी गाडी हो पण पैसे ना निकाना.
पेलो भी कोडे तो के केवायसी बेनवात गयो ते भी ना जी.
बेन हो. ओ फासा में भी थाम कोई पण.
पशु तीसरी बार पोई जी फॉर्म है.
ओ.
तुम्हा भी कोई क्या मैं भी पेलो कोई ना हा ते भी ना जे.
ये कोई ना खासो खातो मारी बेन कोई ना कोले ना.
हे तर आमशा पाडवी साहेब येणार आहेत, तर बघू शकता बोडीगार्ड बोलण्याचा प्रयत्न करू.
हा, बँकावाला आहे.
साहेब बेनक शब्द.
महाराष्ट्र बँकमध्ये आता मोलगी ठिकाणी आम्ही भेट दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्या योजनाचे मी अध्यक्ष आहे आणि एका मी विधानसभाचा सदस्य आहे म्हणून माझ्या स्वतःची जबाबदारी आहे.
असं.
ते केव्हाची माझे शिवसेनाचे पदाधिकारी सांगत होते की दादा बँकामध्ये या.
बरोबर.
मी जिल्ह्याचे कलेक्टरला सुद्धा तक्रार दिली आहे आणि जो मेन बेरेंज आहे सेंटरचे बँकाचे त्यांना सुद्धा तक्रार दिली आहे की जेणेकरून माझ्या या दुर्गम अतिदुर्गम भागामधले जेवढ्या बँक आहे त्या बँकामध्ये ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल किंवा जे अडीअडचणीसाठी जे पैसे काढणार आहे त्यांना मोठा त्रास असतो आणि त्यांची व्यवस्था तुम्ही करून द्या. आणि याच्यासाठी आज आपण इथे भेट दिली. भेट दिली असताना महिलांचं असं आहे की आम्ही दोन तीन दोन महिन्यापासून आम्ही फिरतो आहे, आमची केवायसी झालेली नाही.
बरोबर.
पण ते केवायसी झाली नाही त्याच्यामध्ये काहीतरी एक मिस्टेक चुकून राहिलं.
बरोबर.
जे निदर्शन आलं ते तुम्हाला सांगतो. मी मध्ये गेलं असताना एक दादी होती, तिला विचारलं हिचा कागद चेक करा, तर तिचा नाही निघाला, केवायसी नाही झालेली. ते म्हणे मी तिसरी वेळा वेडली आहे. पण त्याच्यानंतर दोन दुसरी लेडीजचे कागद दिले मी, तर त्यांच्या केवायसी बाहेर सांगता केवायसी नाही झाली. पण बँकावाल्याला चेक केला तर ते म्हणे यांचे पैसे बाहेर निघणार नाही, यांचे पैसे येथे निघणार. तर माझ्यासमोर दोन महिलांच्या ते पैसे काढून दिले आहे. म्हणून मला असं वाटतं की जर खात्री केली तर हे जे लेडीज आपल्या फिरत्या, बहिण्या फिरत्या, माझी आई फिरते आहे, तिला त्रास होणार नाही की जेणेकरून त्याच्यासाठी मी माझ्या शिवसेनाचे पदाधिकाऱ्यांना सांगितलं तुम्ही दोन चार यांना मदत करा का ज्या महिलाच्या खरेदीला केवायसी झाली किंवा नाही, आणि जर झाली असेल तर इथेच काढून द्या, नाही झाली तर तिला समजावून सांगा.
बरोबर. हम्म. हम्म.
तर एवढं मी सांगितलं. आणि याच्यानंतर बँकाच्या मॅनेजरने सांगितले आतापर्यंत दहा हजार के वाय सी झाली आहे, तर त्याच्या लिस्टसुद्धा मी सांगितलं की आम्हाला एम एल द्वारे टाकून द्या, जेणेकरून इथे जे गर्दी करता आहे ते लिस्ट आमच्याकडे तो आता देतो आहे. ते लिस्ट आल्यानंतर आमच्या शिवसेनाचे कार्यालय आहे, त्या कार्यालयावर आमचे पदाधिकारी बसतील आणि तिथून त्याला सांगतील की बाबा तुझं के वाय सी झाली किंवा नाही. जे आज इथे हेडक होऊन राहिले किंवा जे चेंगराचेंगरी होऊन राहिले ते होणार नाही, याच्यासाठी सर्व सूचना दिली आहे. तिथे आमचे पदाधिकारी सुद्धा बसणार आहे. आणि जे महिलाला जे आज अडचण आहे, आता तीन वेळा एक लेडीज मला म्हणे दादा मी तीन वेळा फिरली, तिलाच माहिती नाही की माझे पैसे निघू शकतो, माझी केवायसी झाली, तर तिला आता आपण काढून दिली.
बरोबर. हं. आता एक महिला भेटली तिथं, त्या तीन पोरं आहे सोबत घेऊन आलेले आहेत, ते तिसऱ्यांदा केवायसी करतात. हं.
आता तिचा आपण चेक नाही केला, पण नाही ते ते आपण चेक नाही केलं, पण जे चेक केलं ते तिसरींदा वालांच्या सांगतो मी का वरती मला सांगितलं की दादा मला तिसरी चक्कर आली, पण तिचं चेक केलं तर तिचे पैसे इथे काढून देत आहे.
हां, आणि ते खाली भेटल्या मला ते. हं. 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 हां, हां. हां. अ, हं. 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 लोकांचं काही लोकांचं असं म्हणणं आहे की बँकवाले सुद्धा हलगर्जीपणा करताय असं.
एक एक आता ठीक आहे, आपणालाही वाटतो, पण आपला अतिदुर्गम भाग आहे, इथे ऑनलाईनची अडचण तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
हं. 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 हो ना. हं. हं.
आणि माझं तर असं आहे की माझी स्वतःची जबाबदारी आहे, मी एक लाडकी बहीण योजनाचा अध्यक्ष आहे.
हं.
जेवढी माझ्या अतिदुर्गम भागामधली शेवटली शेवटली महिलाची केवायसी व्हायला पाहिजे आणि तिच्या खात्यात पैसे पडायला पाहिजे, हे माझी स्वतःची इच्छा, म्हणून मी सगळे ठिकाणी तक्रार केली.
बरोबर. हं. हं. हं.
पण इथे एक बेरेंज आहे.
हं. हं.
आता मी जेव्हा डिटेल माहिती घेतली तर या मोलगी या भागामध्ये एक लाख खाते आहे. मग एक लाख खातामधून किती इथे चालणार तुम्हाला आम्हाला? त्याने सांगितले दादा आतापर्यंत आम्ही दहा हजार केवायसी केली आहे. आता मी विजिट दिली, त्यांना सूचना दिली, याच्यात जर सुधारणा नाही होईल तर मग पुढे मला काय तक्रार द्यायची, यांच्यासाठी काय व्यवस्था करायची ते सुद्धा केले. आणि जेवढे आमचे रेशनचे दुकानदार आहेत त्यांच्यासुद्धा आम्ही कलेक्टर साहेबांकडे आम्ही पन्नास दुकानदारांच्या आता माझ्याकडे जे डॉक्युमेंट आलं ते दिलं आहे, तर त्या दुकानदारांना मिनी बँक देण्यात यावे आणि ते कायद्यात आहे, ते सुद्धा जास्ती लवकर ते लवकर जर ते मिनी बँक दिली तर जे आज इथे येऊन जे चकरा मारता पन्नास किलोमीटर, वीस किलोमीटर, दहा किलोमीटर जे लेडीज येतं ते नाही होणार.
हं. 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 हं.
त्याच्यासाठी सुद्धा आमची कोशिश चालू, जेवढं लवकर देता येईल त्याचा करू आम्ही.
हं. एकच प्रश्न साहेब, द धनगर आरक्षणाविषयी म्हणजे तुमची सरकार आहे ती आरक्षण देणार आहे तसं म्हणते, मग त्याविषयी तुमचं म्हणणं नाही, काय म्हणणं आहे तुमचं विचारतोय.
आम्ही जाऊन आलो ना, तुम्ही कुठे होते? आता मी बोललो आहे ना, काय म्हणणं आहे आता मी तुम्हाला सांगतो, मी तिथे मी तुम्ही ऐकून घ्या ना, मी स्वतः या धनगर आरक्षणामध्ये नाही द्यायच्या म्हणून आदिवासी आमदार खासदार सर्व आमदार खासदार आम्ही कुठे होतो, मुंबईला होतो तेवीस तारखेला.
हो. नाही, मी तुम्हाला म्हणजे हां, हां. हं. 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 हं.
आणि तेवीस तारखेला भेटल्यानंतर तिथे सर्व आमदारांनी चर्चा केला, तो निवेदन सुद्धा मुख्यमंत्रीला देऊन आलो आणि स्पष्ट सांगून आलो आहे का धनगरांना आमच्यामध्ये घ्यायच्याने आम्ही सक्षम आहे.
हं. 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 हं.
हे सांगून आलं. पण मी तुम्हाला एक सांगतो, इथला आपला मतदारसंघाचा आमदार आणि खासदार आहे ते दिसले नाही, त्यांनाही विचारा तुम्ही काय करणार.
हम्म. हम्म.
मी काल बी होतो, सरकार सरकारमध्ये आहे म्हणून मी कोणती गोष्टीला हे घाबरत नाही, हे जात आहे म्हणून मी आहे.
हम्म. हो ना. हम्म.
आणि म्हणून काल सुद्धा मी कलेक्टरला निवेदन देण्यासाठी मी सुद्धा होतो.
हम्म. हम्म. बरोबर.
आम्ही आंदोलनमध्ये पुढे राहणारे पुढारी आहे, आम्ही मागे नाही, फक्त राजकारण करत नाही.
हम्म.
या समाजासाठी लढणार, समाजासाठी मरणारा हा आमश्या पाडवी, मी दुसरा नाही.
हम्म.
तो आता इथला खासदार कालचे स्टेटमेंट सांगतो तुम्हाला, इथला खासदार काय सांगतो का म्हणे ते सत्ताधारींची मीटिंग होती तेवीस तारखेला मुंबईला जे मीटिंग झाली, सत्ताधार कोणती सत्ताधार?
बोला बोला बोला. हां. हां.
आदिवासी आमदार काय एकच पार्टीचे आहे?
सगळ्या पार्टीचे आहे.
Shirish Naik आपला जिल्ह्याचा होता, तो काँग्रेसचा आहे ना, तो बी होता. जो आला नाही तो असा स्टेटमेंट देतो ते सत्ताधाऱ्यांच्या हातात पैसा भरतीसाठी सर्व आपले जिल्ह्याचे तेरा जिल्ह्याचे सगळे विद्यार्थी होते.
बरोबर.
त्याच्या त्याच्या त्याच्याबरोबर जेवढे आपल्या संघटना आहे आदिवासी संघटना ते सर्व होते.
हम्म. बरोबर.
आणि सर्वांनी बसून आम्ही निर्णय केला की काय बी होऊन जाईल पण धनगरांना याच्यात घुसू द्यायच्या नाही.
हम्म. हम्म.
सर्व आमदार सर्व पार्टीचे, कोणतेच शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, जे विडा हातुडाचा आहे ते सगळे होते आणि सगळ्यांचं एकच आहे, कोणीही सेंड करून घेणार नाही का कोणाला आपला याच्यामध्ये घुसून घ्या.
बरोबर. बरोबर.
म्हणून आमचं जे मत आहे ते स्पष्ट मुख्यमंत्री साहेबांनाही देऊन आलो आहे.
हम्म.
आणि आम्ही आदिवासींच्या मागे, आम्ही आमच्या समाजाच्या मागे, आम्ही असं आ, त्या पार्टीत आहे म्हणून तुम्ही बोलणार नाही किंवा घाबरणार हा आमच्या पाडवी नाही.
हम्म. हम्म.
आता त्याला विचारा, तो काय सांगतो, तिथे सत्ताधारी लोकांची मीटिंग होती, कालच्या गोवाल पाडवीचा स्टेटमेंट आहे, तो आला नाही म्हणून सत्ताधारी सांगतो.
हम्म. हम्म. हां. गोवाल पाडवी. अच्छा. हम्म.
मग सत्ताधारी Kc Padvi कोणती पार्टीच्या, आपले Shirish Naik कोणती पार्टीचा, एवढंच विचारा त्याला.
हम्म. हम्म. ते ते भेटले की त्यांना पण विचारून घेऊ साहेब.
नाही, चुकीचं स्टेटमेंट नाही द्यायला पाहिजे.
हम्म. विचार. हो ना, हो ना.
आपण समाजामध्ये आहे.
हम्म. हम्म.
जेव्हा या महाराष्ट्राचे उपाध्यक्ष झिरवळ साहेब, नरहरी झिरवळ साहेब, त्याने मीटिंग काढली, आजी माजी सर्व पदाधिकारी, खासदार असेल, आमदार असेल, जिल्हा परिषद मेंबर असेल, संघटना असेल आदिवासी, ते सगळे हजर राहा.
हम्म. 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 बरोबर.
आता तो आपला नेता आहे म्हणून आम्ही लगेच गेलो आणि ते मीटिंग करून निवेदन देऊन आलो. आणि त्याच्यानंतर जिल्ह्याच्या ठिकाणी निवेदन द्यायला पाहिजे म्हणून कालही मी होतो. आणि म्हणून जे खरं आहे ते बोलायचं आहे, म्हणजे राजकारण करायचे आहे आपली भूमिका नाही बाबा.
बरोबर.
आपलं जे मत आहे ते स्पष्ट मांडायचं, जे हक्काने मा बोलायचे ते बोलायचे. सातात गेलो म्हणून मुंह बंद करणारा हा आमश्या पाडवी नाही.
तर आपण एकंदरीत बघू शकता आमश्या पाडवीने जे काही म्हटलं ते आपण व्हिडिओत बघितलं. तर त्याविषयी आता काय बोलू आणखी. हे बघा त्यांची गाडी आता निघून राहिले. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.